राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवाद आणि पूर्ण बहुमताचं यश मिळालं. त्यानंतर आता सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी रविवारपासून आपापल्या पक्षातील विजयी आमदारांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर हे तीनही नेते आज दिल्लीला रवाना होतील. मंगळवारी किंवा बुधवारी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होण्याची दाट शक्यता आहे. भाजप आमदारांनी मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचा आग्रह धरलाय. दिल्लीत भाजपचे वरिष्ठ नेतेच मुख्यमंत्रीपदाचा अंतिम निर्णय घेणार आहेत. राज्यातील विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व यशानंतर आता राज्यात सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यानुसार आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार रात्री उशिरा दिल्लीला रवाना झाले. केंद्रीय मंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं नाव ठरणार आहे. मात्र सर्वाधिक जागा जिंकलेल्या भाजपकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा मुख्यमंत्रीपदासाठी आग्रह धरलाय, तर दुसरीकडे चतुर राजकीय खेळी म्हणून एकनाथ शिंदे यांनाच यापुढेही मुख्यमंत्रीपदाची खुर्ची दिली जाऊ शकते. पण सध्या तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी राजधानीत चर्चा आहे. शिवाय मंगळवारीच राज्यातील नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी व्हावा असा प्रयत्न सुरू आहे. त्यानुसार एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असतील. तर भाजपच्या पहिल्या यादीत राहुल कुल, मंगलप्रभात लोढा, गणेश नाईक, नितेश राणे, संजय कुटे, शिवेंद्रराजे भोसले, संभाजी पाटील निलंगेकर, गोपीचंद पडळकर, प्रसाद लाड, माधुरी मिसाळ यांची मंत्री म्हणून वर्णी लागण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदे, शंभूराज देसाई, उदय सामंत, गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, भरत गोगावले, राजेंद्र पाटील यड्रावकर, विजय शिवतारे, संजय शिरसाट हे मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. तर अजित पवार गटाकडून छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम, संग्राम जगताप, मकरंद पाटील, सुनील शेळके, माणिकराव कोकाटे, इंद्रनील नाईक हे मंत्रिपदाचे पहिल्या यादीतील दावेदार आहेत. एकूणच राज्याच्या मंत्रिमंडळात कुणाची वर्णी लागणार याबाबत कमालीची उत्सुकता वाढली आहे.